ओके, Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. उद्या या ठिकाणी लाखोच्या संख्येनं ओबीसी समाज बांधव या ठिकाणी महाएल्गार सभेला उपस्थित असणार आहे. त्याच अनुषंगानं सभेच्या पार्श्वभूमीवर खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर आपण आहोत याच छत्रपती संभाजीराजे क्रीडांगणावर. या ठिकाणी उद्या महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बीडमधनं ओबीसी महाएल्गार सभा या ठिकाणी होती आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी तयारी पूर्ण केली जाते आहे. राज्यातून, मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणावर जे काही ओबीसी बांधव आहे या ठिकाणी असणार आहे. महिलांची देखील प्रचंड संख्या या ठिकाणी या मेळाव्याला उपस्थित असणार आहे. माझ्यासोबत या कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, नियोजक ॲडव्होकेट सुभाष राऊत सर आहेत. त्याचबरोबर ओबीसी अन्य अनेकजण या ठिकाणी आत्तापासून यायला सुरुवात झाली आहे. माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं तर भव्यदिव्य मंडपाची तयारी या ठिकाणी केली जाते आहे. भाऊ, एक उद्या या ठिकाणी मोठ्या संख्येनं ओबीसी समाज बांधव जमतोय, कशा पद्धतीने नियोजन केलं आहे? एकंदरीत ओबीसी समाजाच्या पूर्ण लोकांना, नागरिकांना, महिलांना काय आव्हान असेल, काय सांगाल?
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व ओबीसी समाज, सकल ओबीसी समाजाच्या वतीने उद्या Beed येथे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे 4 वाजता आमचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या मेळाव्याला या राज्याचे माजी मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब उपस्थित राहणार आहेत. आदरणीय या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेब उपस्थित राहणार आहेत. आदरणीय माजी आमदार प्रकाशअण्णा शेंडगे उपस्थित राहणार आहेत. त्याबरोबर शब्बीर अन्सारी साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्या प्राध्यापक लक्ष्मण हाके सर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आपले लक्ष्मणराव गायकवाड साहेब, ज्यांनी किंवा चळवळ मोठी उभा केली, हे गायकवाड साहेब या ठिकाणी होणार आहेत. असे अन्य ओबीसीचे सर्व नेते या व्यासपीठावर येऊन 2 तारखेला जे हैदराबाद गॅजेट लागू झालं होतं त्या गॅजेटला विरोध म्हणून, कारण जसं गॅजेट लागू झालं तसं ओबीसीमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे.
की आपलं आरक्षण संपलं. निश्चितच सांगतो, शैक्षणिक आरक्षण आपलं गेलेलं आहे, नोकऱ्यातलं आपलं आरक्षण गेलेलं आहे आणि राजकीय आरक्षण पण आपलं आता येणाऱ्या ZP panchayat समितीला तुमच्या लक्षात येईल काय होणार आहे ती. म्हणून हे आरक्षण टिकवायचं असेल, हे गॅजेट रद्द करायचं असेल, जे खोटे बोगस कुणबी नोंदी निघत आहेत, सकाळी अर्ज केला तर 5 वाजता सर्टिफिकेट भेटतं आहे आपल्याला, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. यासाठी येणारा हा उद्याचा महाएल्गार मेळावा आहे. या मेळाव्यासाठी आपल्या मुलाबाळाचं आरक्षण टिकवायचं असेल, हे गॅजेट रद्द करायचं असेल, आपल्या नोकऱ्यातलं आरक्षण टिकवायचं असेल, आपल्या राजकीय भवितव्याचं आरक्षण टिकवायचं असेल, तमाम 375 जातीच्या लोकांना मी विनंती करतो, आव्हान करतो की आदरणीय भुजबळ साहेब लढत आहेत, सर्व OBCचे नेते लढत आहेत, त्या लढ्यामध्ये आपण सामील व्हा आणि जास्तीत जास्त लाखोच्या संख्येने आपण या मेळाव्याला उपस्थित राहावं ही विनंती करतो.
नक्कीच पाहायला गेलं तर लाखोचा जनसागर या ठिकाणी येणार आहे. त्यांचं नियोजन काय केलं आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था आहे का, पार्किंगची व्यवस्था आहे का, त्याचबरोबर काय काय अजून केलं आहे?
या ठिकाणी जसं गॅजेट लागू झालं आहे, हैदराबाद गॅजेट, तसं OBCमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पुढं येऊन कुणी बोलायला तयार नाही, परंतु हा गॅजेट लागू झाल्यानंतर ज्या पद्धतीने कुणबी बोगस सर्टिफिकेट निघायला सुरुवात झाली त्यावेळेसपासून OBC हा भयभीत झाला होता. त्याला धीर देण्याचं काम आदरणीय भुजबळ साहेब या ठिकाणी करणार आहेत. म्हणून या गॅजेटच्या नंतरची ही पहिली सभा असेल महाराष्ट्रातली की आज बीडमध्ये पार पडत आहे. आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय मुंडे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा इथं पार पडत आहे. म्हणून निश्चित या ठिकाणी महाराष्ट्राच्या आजूबाजूचे आपले Beed जिल्हा महाराष्ट्रातून बरेचसे येणार आहेत, परंतु आपण जिल्ह्यावर आम्ही फोकस केला आहे. जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त गावापर्यंत, खेड्यापर्यंत आम्ही पोहोचलो, लोकांमध्ये गेलो, लोकांमध्ये उत्साह आहे सभेला येण्यासाठी. म्हणून या ठिकाणी आम्ही जवळपास एक या ठिकाणी खिचडीची व्यवस्था केलेली आहे लोकांना आल्यानंतर खाण्यासाठी, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, महिलांना स्वतंत्र बसण्याची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आणि पार्किंगची व्यवस्था आम्ही आमच्या स्वयंसेवक असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांच्या माध्यमातून अहिल्यानगरकडून ज्या गाड्या येणार आहेत, आष्टी पाटोदा शिरूर या पट्ट्यातून येणार आहेत, त्यांना जुनं पंचायत समिती, पंचायत समितीच्या समोरचा एरिया, माने कॉम्प्लेक्सचा भाग, इकडं त्यांनी गाड्या पार्क कराव्यात. या साईडला लातूर असेल, धाराशिव असेल, या परिसरातून येणाऱ्या लोकांना, परळी अंबाजोगाईच्या लोकांना या ठिकाणी मी आवाहन करतो की आपलं सरकारी दवाखाना आणि जुनं SP office या ठिकाणी आपण त्या गाड्या पार्क कराव्यात. इकडून जालना वगैरे, गेवराई, माजलगाव या पट्ट्यातून येणाऱ्या लोकांसाठी सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स असेल, जिल्हा स्टेडियम असेल, त्या परिसरामध्ये आपण पार्किंग करावी. या ठिकाणी आम्ही अशा पद्धतीची पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, महिलांना स्वतंत्र बसण्याची व्यवस्था केलेली आहे, LED screen लावलेल्या आहेत. असं सगळं एकंदरीत आज शेवटच्या टप्प्यात हा आलेला आहे आणि जास्तीत जास्त लोक या मेळाव्याला सहभागी होतील व्हावा ही अपेक्षा मी करतो आणि त्यांना विनंती पण करतो आपल्या माध्यमातून.
नक्कीच पाहायला गेलं तर लाखोचा जनसागर असणार आहे, सकाळपासूनच गर्दी होणार आहे आणि रात्रीपर्यंत हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपामध्ये जे काही हैदराबाद गॅजेट लागू केलं त्यामुळं नंतर OBC समाजामध्ये जे काही मोठ्या प्रमाणावर जी हानी झाली ती हानी होणार नाही यासाठी हा महाएल्गार मेळावा उद्या बीडच्या या धर्तीवर संपन्न होत आहे. माझ्यासोबत काही सरपंच आहेत, काय सांगाल? पाहिलं गेलं तर उद्याची तयारी आतापासून तुम्ही या ठिकाणी आलात, उद्या मेळावा आहे, एकत्रित काय तयारी केली, काय सांगाल?
तयारी बघायला गेलं तर सगळी भरपूर तयारी झालेली आहे आज, म्हणजे 100% म्हणायला बी काही हरकत नाही. थोडीफार राहिली ती आता उद्या दुपारपर्यंत होणार आहे. आपला 4चा टाईम आहे. लाखोच्या संख्येनं ओबीसी महाएल्गार मेळाव्यासाठी उपस्थित राहावं एवढीच विनंती करतो.
माझ्यासोबत दुसरे एक सरपंच आहेत, ते माजलगावमधून या ठिकाणी आलेले आहेत. आत्तापासून त्यांचीसुद्धा तयारी जोरदार सुरू आहे. काय सांगाल?
मी उद्याच्या होणाऱ्या भुजबळ साहेबांच्या या मेळाव्याच्या निमित्तानं तमाम ओबीसींना प्रथम एक आवाहन करतो की ही रात्र वैऱ्याची आहे आणि उद्या सर्व Beed जिल्हाच नाही तर Beed जिल्ह्याच्या आजूबाजूचे 7 जिल्हे या ठिकाणाहून सर्व ओबीसी समाजाने जे काही समजा आपले हे असतील तरी सर्वांनी यायचं आहे. आणि आमच्या माजलगाव तालुक्यातून जवळजवळ 700 गाड्यांचं नियोजन आम्ही माजलगाव तालुक्यातून या ठिकाणी या मेळाव्याला येण्याचं नियोजन केलेलं आहे. या मेळाव्याच्या निमित्तानं एवढं येऊन सांगतो की भुजबळ साहेबाचा हा मेळावा लाखो नाही 3 लाख लोक येण्याची या शक्यता आहे आणि या 3 लाख लोकांचे नियोजन आम्ही आज अंतिम टप्प्यामध्ये केलेलं आहे. ॲडव्होकेट सुभाष राऊत हे एक खंबीर नेतृत्व Beed जिल्ह्याला मिळालेलं आहे आणि सुभाष राऊत यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण Beed जिल्हा ओबीसी एकवटलेला असून एक मेळावा यशस्वी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
नक्कीच पाहायला गेलं तर या मेळाव्याला महाराष्ट्राचे ओबीसी दिग्गज नेते उद्या उपस्थित असणार आहेत. त्याबरोबर या ठिकाणी महिलांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात असणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर Beed जिल्ह्यातील ओबीसी बांधव असतील, महिला असतील, मुली असतील, यांना काय आव्हान असेल एकंदरीत पाहायला गेलं तर?
अखिल भारतीय समता परिषद व सकल ओबीसी समाजाच्या माध्यमातून हा महाएल्गार आदरणीय छगनजी भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेला आहे. आयोजकही आपल्या मेळाव्याचे इथे आलेले आहेत, त्यांनीही महिलांना आवाहन केलेलंच आहे. पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून सकल महिला ओबीसींच्या ज्या महिला आहेत किंवा प्रतिनिधित्व आहेत किंवा ओबीसी समाजाचं नेतृत्व करणाऱ्या ज्या महिला आहेत, मी त्यांना असं आवाहन करील की आपला जो गळाघोट झालेला आहे, 2 सप्टेंबरचा जो GR काढण्यात आलेला आहे तो ओबीसीसाठी पूर्णपणे काळा दिवस होता, कारण ओबीसीचं ओबीसीकरण झालेलं आहे. सर्व कुणबीला सरसकट प्रमाणपत्र वाटप करण्यात यावेत आणि सरसकट कुणबी समाज हा ओबीसी समाजामध्ये दाखल झाला. ह्याच्यामुळे ओबीसीचं आरक्षण पूर्णपणे गेलेलं आहे आणि ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आल्या कारणानं आपल्याला सर्वांना एकत्रित येणं ही काळाची गरज आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सकल महिलांना आणि सर्वच जनतेला ओबीसीच्या मी असं आवाहन करेल की मी येत आहे, तुम्ही लाखोच्या संख्येने येऊन उपस्थिती लावावी, आपला एकजूट एक संघपणा दाखवून द्यावा. आणि याला धनंजय मुंडे साहेबसुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि छगन भुजबळ साहेबांच्या खांद्याला खांदा लावून धनंजय मुंडे साहेबही याला येणार आहेत. तर सर्वांनी तुम्ही यावं असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करते.
नक्कीच पाहायला गेलं तर उद्याचा हा होत असलेला ओबीसी महाएल्गार मेळावा सभा अत्यंत मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पार पडणार आहे. त्यामुळं उद्याचा कोणीही क्षण गमू नये, या ठिकाणी यावं आणि महाएल्गार सभेमध्ये या GRच्या विरोधामध्ये स्पष्ट आपली भूमिका आहे, ती भूमिका मांडून हा रद्द करण्यासाठी शासन दरबारी.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.